आधी आले तर काम करा असं कसं म्हणू शकतात? शैलेंद्र पोळ हे सरकारचे नोकर आहेत, जनतेचे सेवक आहेत. ते एखाद्या पक्षाचं काम करा म्हणते चुकीचं आहे. त्यामुळे त्यांचे खाते चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचं वेतन थांबलं पाहिजे. आणि त्याबरोबर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, शिष्यवृत्ती असून दे, सगळे असून दे, आतापर्यंत फक्त फक्त कामगार मंत्र्याचेच काम चालू आहे, नवीन नोंदण्या काढायचे, बाकी सगळे काम थांबलेलं आहे. मग हा कामगार अन्याय आहे. तुम्ही एखाद्या मंत्र्याचंच काम करत असाल तर मग तुमची नेमणूक कशाला केल्या? हा आमच्या हक्काचा पैसा आहे, कामगाराच्या घरची भांडवलशाही नाही ते, ते आमच्या हक्काचा पैसा आहे, आमच्या कष्टकरी कामगारांचा पैसा आहे तो. ना मंडळाचा मंडळाला कुणी मंत्र्याने कुठला एक रुपये मदत केलेली नाही किंवा राज्य शासनाने केली नाही किंवा केंद्र शासनाने केली नाही. हा फक्त फक्त कामगाराचा हक्काचा पैसा आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. आणि बोगस जे काय केलं मंत्र्यांनी त्याची चौकशी झाली पाहिजे. आजपर्यंत झालेल्या कारभारी ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे. त्याबरोबर ते जरी नाही झाले तर इथला पुढे आम्ही पालकमंत्र्यांना म्हणजेच कामगार मंत्र्यांना घेराव घालणार आणि ते आम्ही टाइम कधीच सांगणार नाही तुम्हाला, एनी टाइम कधीही त्यांना आम्ही घेराव घालणार आणि त्यांना जाब विचारणार.
हा घोषणा द्या. नाही, घेतो घेत घेत व्हिडिओ मध्ये घेतो सर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
कामगार मंडळ आमच्या हक्काचे.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. विवेक कुंभार करतोय काय? झोपा काढतोय दुसरं काय? विवेक कुंभार करतोय काय? झोपा काढतोय दुसरं काय? आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कामगार कामगार मंत्री करतोय काय? झोपा काढतोय दुसरं काय? कामगार मंत्री करतोय काय? झोपा काढतोय दुसरं काय? मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
बोल बहुजन हल्ला बोल.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
बोल बहुजन हल्ला बोल.
डंडा लेके डंडा लेके बोल हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल, बोल बहुजन हल्ला बोल.
कामगार कल्याणकारी मंडळ म्हणून या महाराष्ट्र शासनानं आपल्याला बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेलं आहे, याची कल्पना आपल्या सर्वांना. परंतु या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं काम करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणच्या जिल्ह्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त उपलब्ध करून त्या त्या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या अडीअडचणी सोडवल्या जातात. पण सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त मात्र आम्हाला म्हणतात की या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या कुठल्याही अडचणी तक्रारीवर मी निर्णय घेऊ शकत नाही. जर जिल्ह्याचा प्रमुख, जिल्ह्याचा बॉस जर निर्णय घेत नसेल तर या सांगली जिल्ह्याचं कार्यालय आमच्या कामाचं नाही. त्यामुळे आम्ही आज टाळे ठोक आंदोलन या ठिकाणी करतो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे या महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये दहा दहा लोकांची, दहा सदस्यांची संख्याबळ आहे. समजा एखादी संस्था जरी असेल तर त्या ठिकाणी कार्यकारी मंडळ नेमलं जातं, संचालक मंडळ नेमलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून जे काही ठराव असतील, जे काही निर्णय असतील ते घेतले जातात. परंतु या महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये बांधकाम कामगार हितासाठी मंडळ उपलब्ध केलेलं असताना देखील सुद्धा या मंडळामध्ये तीन शासकीय प्रतिनिधी, तीन कामगार प्रतिनिधी, तीन मालक प्रतिनिधी आणि एक मंडळ सचिव असे दहा जणांचं या ठिकाणी मंडळ असणं गरजेचं आहे. परंतु दहा जणांचं या ठिकाणी मंडळ नाही आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा, कारण एबीपी माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे ह्यो.